bollywood मध्ये विमी नावाची एक अभिनेत्री होऊन गेली. या अभिनेत्रीला अगदी कमी काळात मोठी प्रसिद्धी लाभली. भारतभरात तिचे चाहते निर्माण झाले. विशेष म्हणजे प्रसिद्धीच्या जोरावर या अभिनेत्रीने मोठी संपत्ती कमवली होती. मात्र जेवढ्या कमी काळात या अभिनेत्रीला प्रसिद्धी मिळाली, तेवढ्याच लवकर तिच्या करिअरला उतरती कळा लागली. या अभिनेत्रीची एक झलक पाहण्यासाठी तरुण आतुर असायचे. मात्र काळाच्या ओघात ती अशी अदृश्य झाली की नंतर तिला सगळेच विसरून गेले. विमी ही अभिनेत्री त्या काळात चांगलीच प्रसिद्ध होती. तिने सुनील दत्त, शशी कपूर तसेच राजकुमार या दिग्गज अभिनेत्यांसोबत काम केलं होतं. बी.आर. चोपडा यांच्या सस्पेन्स थ्रिलर हमराज या चित्रपटापासून तिच्या करिअरला सुरुवात झाली. या चित्रपटात सुनील दत्त, राजकुमार आणि बलराज सहानी असे दिग्गज अभिनेते होते. या चित्रपटातली सर्वच गाणी हिट ठरली. या चित्रपटाला त्या काळी बेस्ट फीचर फिल्म या कॅटेगरीमध्ये राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला होता. हमराज चित्रपटानंतर विमीला एक वेगळी ओळख मिळाली. तिला संपूर्ण भारतभरात ओळखलं जाऊ लागलं. सगळीकडे तिचीच चर्चा होती. त्या काळात विमी प्रत्येक मॅगझिनच्या कव्हर पेजवर झळकायची. मॅगझिनच्या कव्हर पेजवर येणं त्या काळी फार मोठी बाब मानली जायची. अशा काळात सगळीकडे विमीचाच बोलबाला होता. रातोरात ती स्टाईल आयकॉन बनली होती. हमराज या चित्रपटापासून जसं तिला प्रसिद्धी मिळाली, तेवढ्याच वेगाने तिची उतरती कळा देखील चालू झाली. हमराज चित्रपटानंतर तिनं इतरही मोठ्या पिक्चर मध्ये काम केलं. आबरूमध्ये तर तिनं दिलीप कुमार यांच्यासोबत स्क्रीन शेअर केली होती. तिनं शशी कपूर यांच्यासोबत पतंगा, वचन हे दोन चित्रपट केले होते. मात्र त्यातील एकही चित्रपट बॉक्स ऑफिसवर काही चालला नाही. परिणामी विमीच्या करिअरला उतरती कळा चालू झाली. हळूहळू विमीला चित्रपटांच्या ऑफर्स येणं कमी झालं. नंतर तर तिला चित्रपटही मिळेनासं झालं. बी.आर. चोपडा यांनी देखील त्यांच्या भविष्यातील कोणत्या चित्रपटात विमीला स्थान दिलं नाही. एकीकडे करिअरमध्ये कठीण काळातून जात असताना याच काळात विमीनं तिचे पती शिव अग्रवाल यांच्यापासून विभक्त होण्याचा निर्णय घेतला. शिव अग्रवाल कोलकाता शहरात मोठे उद्योजक होते. पतीपासून विभक्त झाल्यानंतर ही अभिनेत्री ज्वाली नावाच्या एका व्यक्तीसोबत राहू लागली. मात्र ज्वाली सोबत राहिल्यानंतर ही अभिनेत्री खऱ्या अर्थानं उद्ध्वस्त झाली. विमीचे सर्व उद्योगधंदे, टेक्स्टाईल मिल्स, संपत्ती सगळं काही नष्ट झालं. त्यानंतर परिस्थिती एवढी बिघडली की हा तणाव घालवण्यासाठी विमी मद्यपान करू लागली. विमीची मद्यपानाची ही सवय एवढी वाढली की तिच्या मृत्यूपर्यंत ती कायम राहिली. 1943 साली पंजाबी परिवारात जन्मलेल्या या अभिनेत्रीनं दारूच्या व्यसनामुळे अवघ्या 34व्या वर्षी हे जग सोडलं. ती 22 ऑगस्ट 1977 रोजी जगाला सोडून गेली. कधी काळी तरुणांच्या गळ्यातील ताईत असलेली ही हिरोईन मृत्यूनंतर मात्र एकटीच होती.
तिची मृत्यूनंतर फार आबाळ झाली. आपला म्हणणारा असा एकही माणूस शेवटी तिच्या मृतदेहाजवळ नव्हता.